नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे प्रीती दीक्षित सन्मानित लॉजिस्टिक्स व आर्यात निर्यात क्षेत्रात करत असलेल्या कार्यासाठी समाजातील उत्तम महिला व्यवसाय म्हणून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे

क्षेत्रात कार्यरत असलेल्या तथा भाजपा जिल्हा महामंत्री महिला मोर्चा प्रक्षित यांचा कौटुंबिक सर्व क्षेत्र सांभाळत असताना जेव्हा प्रत्येक होते तेव्हा समाज बांधव देखील त्यांची दखल घेतात आपला व्यावसायिक प्रवास अगदी कठीण खडतर तर, -तर होताच पण प्रत्येक महिला मध्ये स्वतःला सिद्ध करण्याची धमक असते त्यामुळे स्त्री म्हणून समाजात व्यावसायिक क्षेत्रात अग्रेसर राहू शकल्याचे प्रीती दीक्षित यांनी उपस्थित महिलांना सांगितले तसेच प्रत्येक महिलेनी आपल्या पायावर सक्षमपणे उभे राहून समाजात आपले, आपले वर्चस्व निर्माण करण्याचे आवाहन केले अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे महिला दिनानिमित्त सत्कार समारंभ वेशभूषा स्पर्धा मधुर संगीत स्पर्धा विविध प्रकारचे खेळ असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते प्रत्येक महिलांनी देखील यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला या प्रसंगी विजेत्या महिलांना बक्षीस देऊन सन्मानित केले यावेळी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या मुंबई प्रदेश सचिव स्मृती आठवले कल्याण शहर अध्यक्ष धनश्री धर्माधिकारी

तर खरंच असं म्हटलं पाहिजे का कृपया तरी आपण संसारात आणि समाजात वापरत असताना आपल्याला माहिती वाटतो का स्त्री म्हणजे खरंच खूप अनुभव शक्ती असते कारण किती शक्ती काही एखाद्या विश्वाला जन्म देणारी किती शक्ती आहे म्हणून स्त्री म्हणजे संस्कृती स्त्री म्हणजे प्रगती स्त्री म्हणजे शक्ती आणि स्त्री म्हणजे विश्वाला जन्म देणारी एक अद्भुत शक्ती आहे तर मी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन

Доброе oh,

तर तसं पाहिजे सांगितलं की व्यवसाय आहे सरकार सगळे लोक स्त्री म्हणून सांगितले सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा मूळ भर असतात तेव्हा

खूप आहेत ज्यांना आपल्याला गवर्नमेंट चे असतील त्याच्यानंतर करत असताना आपण शेतकरी वगैरे

आणि बेल दा बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकत्र यो हो। आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद